अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025ला आलेली आहे. महाशिवरात्रीचे व्रत आपण सगळेजण करत असतो, पण बघा प्रत्येक व्रताचे काही ना काही नियम असतात. तसेच या महाशिवरात्री व्रताचे पण नियम तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्याचबरोबर महाशिवरात्रीचे व्रत कोणी करू नये हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते व्रत का करू नये याचीसुद्धा आपण माहिती बघणार आहोत. ते नियम आपण जाणून घेऊनच मग हे व्रत करायचे आहे. आपण त्या नियमांमध्ये बसतोय की नाही हे बघून मगच व्रत करायचे आहे. महाशिवरात्रीचे व्रत आपण दिवसभर करत असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडत असतो. महाशिवरात्रीची पूजा जी आहे ती पहाटे सूर्योदयाच्या अगोदर किंवा मग सूर्यास्तानंतर म्हणजेच संध्याकाळी प्रदोषकाळ जो असतो तर त्या त्या वेळेमध्ये करतात. महाशिवरात्रीचा निषेध काळ मध्यरात्री 12 वाजून 23 मिनिटांपासून ते 1 वाजून 12 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच बुधवारी 12 वाजून 23 मिनिटांपासून ते 1 वाजून 12 मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये शिवपूजा जर आपण केली तर ती अतिशय शुभ मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण साधी सोपी जरी सेवा म्हणजे फक्त पाण्याने जलाभिषेक जरी केला तरी त्याचे खूप मोठे फळ आपल्याला मिळते. आपले महादेव हे भोलेनाथ आहेत, ते भक्तांच्या भोळ्या सेवेला सुद्धा पावतात. त्यामुळे आपण भोळी केलेली सेवासुद्धा त्यांना रुजू होते व आपली इच्छा ते लगेचच पूर्ण करतात. महाशिवरात्रीचे व्रत पती पत्नीने मिळून जर केले तर अतिउत्तम, कारण महाशिवरात्री हा भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. पती पत्नीने मिळून जर हे व्रत केले तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. पती पत्नीने मिळून पूजा करायची आहे, दोघांनी मिळून महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे किंवा उपवास सोडताना दोघांनी मिळून बरोबर सोडायचा आहे. अशा प्रकारे पती पत्नीने मिळून जर सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला जास्त मिळते. शंकर पार्वतीच्या विवाहाचा हा दिवस आहे, शंकर पार्वतीच्या प्रेमाचा हा दिवस आहे. त्यांच्यामध्ये जे प्रेम आहे तसे प्रेम तुमच्यामध्ये सुद्धा निर्माण होईल. लवकरच तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. दोघांनी मिळून जर पूजा केली तर जास्त फलदायी ठरेल. काही कारणांमुळे जर तुम्हाला जमत नसेल, म्हणजेच कामास्तव बाहेर राहतात, पती बाहेर राहतात किंवा मग पत्नी बाहेर राहते तर ठीक आहे, दोघांनी वेगवेगळी जरी पूजा केली तरीही चालेल. यानंतर या महाशिवरात्रीच्या दिवशी हे व्रत आपण करत असेल तर पतीचे या दिवशी पाया पडायचे आहे, पतीचे चरण स्पर्श करायचे आहे. महादेवांची सेवा माता पार्वतीने किती केली त्याचप्रमाणे आपल्याला फक्त पतीचे चरण स्पर्श करायचे आहे. यानंतर बघा, विधवा महिलांनी हे व्रत करायचे का, तर यांनी सुद्धा हे व्रत करायचे आहे. महादेवांना भस्म हे अतिशय प्रिय आहे. महादेवांचे वास्तव्य हे स्मशानात असते. स्मशानामध्ये जे भस्म असते तर त्या भस्माने शिवलिंगाचा अभिषेक सुद्धा केला जातो. त्या भस्माने शिवलिंग जे आहे ते स्वच्छ केले जाते. भस्म त्यांना अर्पण केला जातो. तर जे मृत व्यक्ती आहेत तर त्यांचं वास्तव्य शंकराच्या स्थानी आहे. जे वारलेले आहेत त्यांचे स्थान शंकरांच्या स्थानी आहे. म्हणून विधवा स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. यानंतर बघा, हे व्रत कोणी करू नये, तर ज्यांचे लग्न विधिवत पार पडले नसेल, म्हणजेच लग्नामध्ये जे 7 फेरे घेतले जातात, सप्तपदी जे लग्नाचा विधी ज्यांचा पूर्ण झालेला नसतो, म्हणजेच बघा लग्नामध्ये नवरीला सिंदूर भरला जातो, मंगळसूत्र घातले जाते, जोडवी घातली जातात, त्याच्यानंतर ती सौभाग्यवती होते असं असतं. जर त्याच्यामधील काही जर विधी झाला नसेल तर अशा लोकांनी हे व्रत करायचे नाही. ज्यांच्या लग्नात काही कारणास्तव ह्या विधी अपूर्ण राहिल्या असतील म्हणजेच त्यांनी हे व्रत करायचे नाही असे म्हटले जाते. 7 फेरे जे घेतले जातात त्याच्यामध्ये गौरीहराची पूजा केली जाते, त्याच्यामध्ये सर्व शृंगार नवरीला घातले जातात. म्हणून या विधीला खूप महत्त्व आहे. या विधी जर अपूर्ण राहिल्या असतील तर याचे सुद्धा खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून अशा नवरा बायकोने हे व्रत करू नये असे म्हटले जाते. यानंतर बघा, एखादा माणूस क्रूर आहे, इतरांना त्रास देतो, अशा लोकांनी सुद्धा हे व्रत केले तरीही त्याचा काही फायदा होत नाही, त्यांना ते व्रत लागू होत नाही. मनामध्ये नेहमी चांगली भावना असावी, इतरांबद्दल द्वेष राग नसावा. हे व्रत करताना मन नेहमी प्रसन्न असावे तरच आपल्याला या व्रताचा फायदा होत असतो. वाईट विचार असणाऱ्या लोकांना सुद्धा या व्रताचा फायदा होणार नाही. त्यामुळे चांगली मनामध्ये भावना ठेवूनच हे व्रत केले तर अतिउत्तम, तरच ते आपल्याला फलदायी ठरते. तर अशा प्रकारे हे महाशिवरात्रीचे व्रत करताना आपल्याला या या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. अतिशय छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.